अधिकाऱ्यांनी सेवा हक्क कायद्याअंतर्गत देण्यात येणाऱ्या सुविधा कर्मयोगाच्या भावनेतून द्यावे, असे प्रतिपादन आयुक्त महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम डॉक्टर किरण जाधव यांनी आज छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका येथे आयोजित आढावा बैठकीत केले.
लोकसेवा हक्क अधिनियम 2015 अंतर्गत अधिसूचित करण्यात आलेल्या सेवांची अंमलबजावणीकरिता त्यांनी महानगरपालिकेत बैठक घेतली आहे. या बैठकीत त्यांनी कायदा अंमलबजावणी आणि मूल्यमापन बाबत निर्देश दिले आहे. या बैठकीत अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, उपायुक्त लखीचंद चव्हाण, राहुल सूर्यवंशी, अंकुश पांढरे, सर्व विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, वार्ड अधिकारी आणि इतर अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मार्गदर्शन करताना डॉक्टर किरण जाधव म्हणाले की, सेवा हक्क कायद्याच्या उद्दिष्ट नागरिकांना कार्यालयात न बोलावता सुविधा उपलब्ध करून देणे हे याचे उद्दिष्ट आहे. तसेच ते म्हणाले की, अधिसूचित सेवा मोबाईल मार्फतच नागरिकांना सुविधा भेटली पाहिजे. विभाग प्रमुखांनी या कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी यासाठी त्यांच्या अधिपत्याखालचे कर्मचाऱ्यांचे गोपनीय अहवाल लिहिताना देखील अधिसूचित सेवेत संबंधित कर्मचारीची भूमिका कशी आहे याची नोंद घ्यावी, असंही ते यावेळी म्हणाले आहे.